नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. बाळासाठी बालगुटी कशी तयार करावी याबद्दलचा एक व्हिडिओ आपण यापूर्वी चॅनलवरती पोस्ट केला होता. त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये भरपूर सारे प्रश्न पालकांच्या मनातील आलेले आहेत. यावरून समजलं की पालकांना बाळाला बालगुटी देत असताना बरेचसे प्रश्न मनामध्ये येतात. तर त्या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, कारण तुमच्या मनामध्ये असणाऱ्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे. असेच उपयुक्त व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. यासंबंधीचा भाग 1 देखील आपण चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. बालगुटी घरी उगाळून द्यावी की तयार बालगुटी देणं योग्य? बालगुटी घरी उगाळून देत असाल तर उत्तम, कारण बाळाला काही त्रास होत असेल तर त्या त्रासासंबंधीची वनौषधी बाळाला उगाळून अशी गुटी तयार करून देता येते. याचे अधिक फायदे दिसून येतात. बालगुटी उगाळताना स्वच्छतेची काळजी घेणं गरजेचं असतं. जर तुम्हाला या गोष्टी नियमित करणं शक्य नसेल तर तयार बालगुटी देखील देऊ शकता. उन्हाळ्यात बाळाला बालगुटी द्यावी का? पावसाळा आणि हिवाळा या थंड वातावरणामध्ये बाळाला बालगुटी दिली जाते आणि बाळाला सर्दी, कफ, खोकला असे त्रास होऊ नये यासाठी याचा फायदा होतो. त्याचप्रमाणे उन्हाळ्यातही बाळाला बालगुटी दिल्याचा फायदा दिसून येतो. उन्हाळ्यामध्ये बाळाच्या शरीरातील उष्णता वाढणं, भूक मंदावणं, वजन कमी होणं अशा गोष्टींवरती बालगुटीमधील औषधं काम करतात. सुंठ, हळकुंड, जायफळ, अश्वगंधा, वेखंड या उष्ण प्रकृतीच्या औषधी कमी प्रमाणात उगाळून अशी गुटी उन्हाळ्यामध्ये बाळाला देता येते. बालगुटीमधील कोणत्या वनौषधींचे काय फायदे आहेत आणि कोणत्या आजारासाठी कोणती वनौषधी उगाळता येईल याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण पाहू शकता. बालगुटी दररोज देणं गरजेचं आहे का? बालगुटीमधील वनौषधी नियमितपणे बाळाला दिल्या तर बाळाचा उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकास होण्यासाठी मदत होते. लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी, बाळाला झोप शांत येण्यासाठी, बाळाचं वजन छान वाढण्यासाठी आणि सामान्यपणे दिसून येणारे त्रास बाळाला होऊ नये यासाठी बालगुटीमधील औषधं काम करतात. त्यामुळे बाळाला बालगुटी नियमितपणे देत असाल तर भरपूर फायदे दिसतात. एखाद दिवस बालगुटी न देणं ठीक आहे, परंतु शक्यतो नियमितपणे बाळाला बालगुटी देण्याचा प्रयत्न करा. बालगुटीमधील वनौषधी उगाळणं गरजेचं आहे का? बालगुटीमध्ये वेगवेगळी वनौषधी उगाळली जातात. या सगळ्या वनौषधी लहान मुलांमध्ये सामान्यपणे दिसून येणाऱ्या त्रासांवरती गुणकारी असतात. त्यामुळे बालगुटीमध्ये योग्य प्रमाणात ही सगळी वनौषधी उगाळून देण्याचे फायदे दिसून येतात. बालगुटीमधील वनौषधींचे काय फायदे आहेत याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता.
गुटीमधील वनौषधींचे प्रत्येकी किती वेढे उगाळावे? बाळाला 1.5 महिन्यात बालगुटी चालू करत असताना प्रत्येक वनौषधीचे 1 रुपयाच्या नाण्याच्या आकाराचे 1 ते 2 वेढे उगाळणे पुरेसं असतं. प्रत्येक महिन्यानुसार 1 वेढा उगाळणे वाढवत जा. 1 वर्षापर्यंतच्या बाळाला 8 ते 10 वेढे उगाळून बालगुटी देऊ शकता. त्यानंतर प्रमाण वाढवण्याचीही आवश्यकता नसते, कारण एवढ्या प्रमाणात उगाळलेली वनौषधी आणि ती बालगुटी बाळासाठी औषधी आणि पुरेशी ठरते. त्यामुळे योग्य प्रमाणात बालगुटी देण्याचे फायदे दिसतात. 1 महिन्यापेक्षा लहान बाळाला बालगुटी द्यावी का? 1 महिन्यापेक्षा लहान बाळाला बालगुटी व्यवस्थित घेऊ शकत नाही आणि बाळाचं पचनही सुधारलेलं नसतं, त्यामुळे 1 महिन्यापेक्षा लहान बाळाला बालगुटी चालू करू नका. बाळ जर सशक्त, सुदृढ आणि कोणतेही त्रास नसणारा असेल, बाळाचं वजन व्यवस्थित वाढत असेल तरच 1.5 महिन्यानंतर बाळाला बालगुटी चालू करू शकता. बाळाला काही त्रास असेल तर 1.5 महिन्यानंतरही बालगुटी चालू करण्याची घाई करू नका. बाळाला बालगुटी चालू केली, परत काही कारणास्तव बंद केली तर परत गुटी चालू करू शकतो का? बाळाला बालगुटी देण्याचे भरपूर फायदे आहेत हे आपण जाणतो, परंतु जर बालगुटी दिल्यानंतर बाळाला काही त्रास जाणवला असेल आणि त्यामुळे गुटी बंद केली असेल तर 6 महिन्यानंतर बाळाला बालगुटी देण्याचा विचार करा. परंतु इतर काही कारणास्तव वेळेअभावी जर गुटी बंद केली असेल आणि आता तुमच्याकडे वेळ असेल तर हो, परत तुम्ही बाळाला बालगुटी देणं चालू करू शकता. बालगुटीमध्ये अक्रोड, जर्दाळू, पिस्ता, अंजीर, मनुके द्यावे का? सुरुवातीला बाळाला बालगुटी चालू केल्यानंतर यातील कोणतेही ड्रायफ्रूट देण्याची घाई करू नका. हे ड्रायफ्रूट पचनासाठी जड असतात, त्यामुळे बाळाला गुटीमुळे त्रास होऊ शकतो. ड्रायफ्रूट द्यायचे असतील तर 9 महिन्यानंतरच्या बाळाला ड्रायफ्रूट पावडरच्या माध्यमातून तुम्ही ते देऊ शकता, परंतु सुरुवातीलाच गुटीमध्ये हे ड्रायफ्रूट उगाळू नका. बाळाला आवश्यक असणारी पोषणतत्व बाळाला आईच्या दुधातून आणि बालगुटीतील वनौषधीतून मिळतात, त्यामुळे सुरुवातीला ड्रायफ्रूट देण्याची घाई नको. बाळाची आई आहारामध्ये या ड्रायफ्रूटचा समावेश करू शकतो, जेणेकरून आईच्या दुधातून बाळालाही यातील पोषणतत्व मिळायला मदत होईल. बालगुटीमधील वनौषधी कशी काळजी घ्यावी? बालगुटीमध्ये वनौषधी उगाळून झाल्यानंतर कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून सुकवून हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. औषधी ओलसर राहिल्या तर त्यावरती बुरशी चढू शकते आणि त्यातून बाळाला इन्फेक्शन होण्याचा धोका जास्त असतो. ऊन असेल त्या दिवशी ही वनौषधी उन्हामध्ये वाळवून स्वच्छ कपड्याने पुसून मग हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता, म्हणजे बुरशी लागणार नाही. यासाठी योग्य काळजी घेणं गरजेचं आहे. बदाम, काजू, खारीक एकदा उगाळल्यानंतर परत दुसऱ्या दिवशीसाठी ठेवू नका. दुसऱ्या दिवशी नवीन ड्रायफ्रूटच घेणं गरजेचं आहे.
वनौषधींना बुरशी लागली तर काय करावे? वनौषधींना बुरशी लागली तर धुतल्यानंतर ती बुरशी जाऊ शकते, परंतु ओलसरपणामुळे वनौषधींच्या आतपर्यंत याचा प्रसार झालेला असू शकतो, त्यामुळे बाळाला त्रास होतो. बुरशी लागली अशी वनौषधी बाळाला न देणं उत्तम. पावसाळ्यात वनौषधींना बुरशी लागण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे वनौषधी स्वच्छ पुसून कोरडी करून हवाबंद डब्यामध्ये ठेवा. गरज असेल तर फ्रीजमध्ये ठेवणं उत्तम, म्हणजे पुढील त्रास वाढणारच नाहीत. बाळाला बालगुटी 2 वेळा दिली तर चालते का? बालगुटीमधील वनौषधी योग्य प्रमाणात एका वेळी उगाळली तरीही आवश्यक ती पोषण तत्व बाळाला मिळतात, त्यामुळे गुटी एक वेळे देणं पुरेसं आणि श्रेयस्करही ठरतं. गुटी उगाळण्यासाठी पाणी वापरू शकतो का? गुटी आईच्या दुधामध्ये उगाळणं श्रेयस्कर आहे, परंतु जर काही कारणास्तव आईचं दूध उपलब्ध नसेल तर सुवर्णजलामध्ये बालगुटी उगाळू शकता. सुवर्णजल तयार करणं ही शक्य नसेल तर व्यवस्थित उकळून स्वच्छ निर्जंतुकीकरण केलेलं पाणी बालगुटी उगाळण्यासाठी वापरू शकता. बाळाला पाण्यातून जंतुसंसर्ग होण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे योग्य ती स्वच्छतेची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. बाळाला गुटी दिल्यानंतर स्तनपान द्यावं का? सकाळी उठल्यानंतर बाळाला स्तनपान देण्यापूर्वी बालगुटी देणं योग्य आहे, म्हणजे बाळ भुकेमध्ये व्यवस्थित बालगुटी खाऊ शकतो. बालगुटी खाल्ल्यानंतर बाळाला ढेकर काढा आणि त्यानंतर जर भूक असेल तर बाळ स्तनपान मागत असेल तर हो, बाळाला पोट भरेपर्यंत स्तनपान द्या. बाळाला अगोदर स्तनपान दिलं आणि नंतर गुटी देत असाल तर स्तनपानामुळे बाळाचं पोट भरतं आणि बाळ गुटी व्यवस्थित पित नाही, त्यामुळे स्तनपान देण्यापूर्वी बाळाला गुटी द्या आणि नंतर आवश्यक असेल तर स्तनपान द्या. बाळाला बालगुटी आणि नेहमीचं टॉनिक एकत्र द्यावं का? बाळाला बालगुटी आणि स्तनपान दिल्यानंतर साधारण अर्धा ते 1 तासानंतर नियमितपणे कोणते टॉनिक बाळाला देत असाल तर ते देऊ शकता, त्यामुळे बाळाला कोणताही त्रास होत नाही. काही टॉनिकच्या उग्रवासामुळे बाळाला बालगुटी किंवा स्तनपान दिल्यानंतर लगेच टॉनिक दिलं तर उलटी होण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे स्तनपान किंवा बालगुटी घेतल्यानंतर साधारण अर्धा ते 1 तासानंतर टॉनिक किंवा व्हिटॅमिन्सचे ड्रॉप्स बाळाला तुम्ही देऊ शकता. बालगुटीमध्ये सोनं उगाळावं का? सुवर्ण उगाळा हा मध आणि सोनं यापासून तयार केला जातो. बालगुटी देण्यापूर्वी बाळाला सुवर्ण उगाळा देऊ शकता, परंतु देणारं सोनं हे पूर्णपणे शुद्ध असावं याची काळजी घ्या. बालगुटी देत असताना बाळाला ग्राईप वॉटर द्यावं का? बालगुटीमध्ये बाळाचं पचन सुधारण्यासाठी, बाळाला गॅस होऊ नये, बद्धकोष्ठता होऊ नये म्हणून वनौषधी उगाळल्या जातात. बाळाला पचनाचे कोणतेही त्रास होण्याची शक्यता यामुळे कमी होते. ग्राईप वॉटर याच कारणासाठी बाळाला दिलं जातं.
तसेच बाळाला ग्राईप वॉटर देणं योग्यही नाही, त्यामुळे शक्यतो ग्राईप वॉटर देणं टाळा. बाळासाठी बालगुटी घट्ट किंवा पातळ करावी. बाळाला ज्या पद्धतीची गुटी पिता येते त्या पद्धतीने बालगुटी बनवा. बाळाला गुटी घट्ट आवडत असेल, पिता येत असेल तर आईचं दूध किंवा सुवर्णजल कमी प्रमाणात वापरा. गुटी पातळ आवडत असेल तर गुटी पातळ करण्यासाठी आईचं दूध किंवा सुवर्णजल जास्त मिसळा. म्हणजे गुटी घट्ट किंवा पातळ यापेक्षा बाळाने ती व्यवस्थित पिणं, बाळाला ती पिता येणं आणि पचन होणं खूप गरजेचं आहे. बालगुटीमधील वनौषधी कुठे मिळतात? आयुर्वेदिक औषधांच्या दुकानामध्ये बालगुटीतील वनौषधी सहजपणे उपलब्ध असतात किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करूनही तुम्ही या वनौषधी मागवून घेऊ शकता. वनौषधी उगाळल्यानंतर पाण्यात धुवाव्या का? वनौषधींवरती बुरशी लागू नये यासाठी ते स्वच्छ ठेवणं गरजेचं असतं, परंतु वनौषधी पाण्यात धुतल्या तर त्या वाळवणं, सुकवणं अवघड असतं. त्यामुळे शक्यतो कोरड्या कपड्याने पुसून व्यवस्थित सुकवून हवाबंद डब्यामध्ये ठेवणं सोयीस्कर आहे. परंतु जर काही कारणास्तव वनौषधी धुवाव्या लागल्या तर ते कडकडीत उन्हामध्ये वाळवून नंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा, म्हणजे जंतुसंसर्ग होत नाही. बाळाला लस दिल्यानंतर बालगुटी द्यावी का? लस दिल्यानंतर बाळाला बालगुटी दिल्यामुळे बाळाच्या तब्येतीवरती तसा कोणताही परिणाम होत नाही. परंतु जर बाळाला बालगुटीमुळे जास्त झोप लागली तर बालगुटी देऊ नका. लस दिल्यामुळे बाळाला काही त्रास होत असेल, काही ॲलर्जी आली किंवा काही रिॲक्शन आली तर ती आपल्या लक्षात येणार नाही. त्यामुळे लस दिल्याच्या दिवशी बालगुटी देऊ नका. बाळाच्या बालगुटी संबंधित आणखीनही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. वरती दिलेल्या आय बटनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बालगुटी ही लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही हे सगळे व्हिडिओज पाहू शकता. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीसह व्हिडिओ.